रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या श्री क्षेत्र मार्लेश्वर परिसरातील मुक्काम पोस्ट अंगवली भागातील रेवाळेवाडी येथे रेवाळे भावकीचा भैरी भवानी देवीचा गोंधळ नुकताच थाटामाटात संपन्न झाला. वाडीतील रेवाळे, धनावडे, गुडेकर, आगरे, चव्हाण आणि त्यांचे नातेवाईक या गोंधळाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. भैरी भवानी हे कोकणवासियांचे कुलदैवत असून यातील भैरी म्हणजे भैरव हा शंकराचा अवतार असून त्याच्या भैरव किंवा काळभैरव या नावाचा भैरी, काळभैरी, बहिरीनाथ हे अपभ्रंश आहेत. तरी कुलदेवाऱ्यामध्ये भैरव व खंडोबाच्या वेगवेगळ्या मूर्ती पूजल्या जातात. भैरी भवानी देवीचे जोगेश्वरी हे एक नाव आहे. भैरी भवानी म्हणजेच कालभैरव देवीची संगिनी जोगेश्वरी आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच समाजात भैरीदेव हा कुलस्वामी आहे. मराठा, कोळी, आगरी, गवळी, कुणबी, न्हावी, भंडारी, खारवी, भोई, कराडी, सुतार, कुंभार समाजामध्ये भैरी देवाला विशेष स्थान आहे. भैरी देवाची काळभैरव, काळभैरवनाथ, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरी अशी नावे असलेली अनेक मंदिरे ठाणे, रायगड व रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. भैरीदेव हा कार्ल्याच्या एकविरा देवीचा भाऊ मानला जातो. त्याचे मंदिर लोणावळ्याजवळच्या कार्ला लेणी असलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या देवघर गावात आहे आणि जोगेश्वरी देवीचे स्थान कार्ल्याच्या डोंगरावरील एकविरेच्या मंदिरात एकविरेच्या शेजारी आहे. भैरीदेव हा रक्षणकर्ता म्हणून ओळखला जातो. कोकणपट्टीतील सर्वच डोंगरी व सागरी किल्ल्यांवर भैरीदेवाची काळभैरव, भैरवनाथ, भैरोबा, भैरी, बहिरी या नावांची स्थाने आहेत. आंगवली रेवाळेवाडी येथे पार पडलेल्या या गोंधळाचे यजमानपण यावर्षी काशीराम केशव रेवाळे आणि सौ सुलोचना रेवाळे यांनी पार पाडले. जोगवासह सर्व महत्त्वाच्या राजकोजी पूजाविधी काशीराम रेवाळे, सुलोचना रेवाळे आणि आत्माराम रेवाळे, मधुकर रेवाळे, विष्णू रेवाळे, दौलत रेवाळे, शिवाजी रेवाळे, सुधाकर रेवाळे, दत्ताराम, शांताराम, बाळू, संतोष, अनंत, प्रकाश, सचिन, विश्राम, प्रशांत वकील, दीपक, महेश यांच्या उपस्थितीमध्ये पार पडल्या. यावेळी रुपेश रेवाळे, अंकुश, चेतन, हेमंत, काशीराम, जयू, रामकृष्ण, विश्राम, वामन, शांताराम, कल्पेश, संतोष, मंगेश, योगेश, आत्माराम, किशोर, विकास, निखिल, जितू, अशोक, गणेश, संतोष, संकेत, राजेश, भैरव तसेच रेवाळेवाडी महिला मंडळ, युवा मंडळ, सर्व तरुण तरुणी, माहेरवाशिणी, सासरवाशिणी, जावई मंडळी आदी भावकीसह दत्ताराम गुडेकर, तुकाराम गुडेकर, शांताराम गुडेकर, दिलीप गुडेकर हे उपस्थित होते. सर्व पूजाविधी जागर झाल्यानंतर सर्वांनी जेवण करून गोंधळी यांना सादर केलेल्या कथेचा आनंद घेत कार्यक्रमाची सांगता केली.